आवाज मराठीचा विजय मेळावा. शिवसैनिक आणि मनसे सैनिक महाराष्ट्रामध्ये आनंदाचे वातावरण सर्वत्र. मोठी बातमी. महाराष्ट्रातील सर्व शिवसैनिक व मनसे सैनिक अत्यंत आनंदामध्ये दिसत आहेत. गर्दीचे लोट उसळले, लोकांचे जनसागर या ठिकाणी. या दोन भावांच्या एकत्र होण्याच्या साक्षी संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांचा प्रतिसाद व गर्दीचा जनसागर सभेच्या ठिकाणी दिसत आहे. माननीय शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, मनसे सैनिक प्रमुख श्री राजसाहेब ठाकरे यांच्या एकत्र आल्याचा आनंद सर्व महाराष्ट्रातील जनतेला झालेला दिसत आहे. यामुळे आता विरोधकांना थोडी धडकी भरल्यासारखे वाटत आहे, असे शिवसेना प्रमुख श्री उद्धवजी ठाकरे साहेब म्हणाले. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीचे शंख फुंकले व महानगरपालिका वर भगवा फडकवण्याची जोरदार दोघा भावांची तयारी असे महाराष्ट्रातील सर्व जनतेला वाटत आहे. यामुळे येणाऱ्या निवडणुका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या सभा ऐकण्यासाठी सोलापुरातून अनेक शिवसैनिक या ठिकाणी दिसत आहेत आणि सोलापूर शहर शिवसेना अध्यक्ष माननीय शरणाचार्य संतोषांना केंगनाळकर यांच्या नेतृत्वामध्ये सोलापूरहून अनेक शिवसैनिक मुंबईमध्ये सभेसाठी जयघोष देताना जय भवानी जय शिवाजी. शिवसेना प्रमुख श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि मनसे सेना प्रमुख माननीय श्री राजसाहेब ठाकरे दोघे बंधू यांना महाराष्ट्रासाठी एकत्र आल्याने आनंदाचे वातावरण. सर्व शिवसैनिक आणि मनसे सैनिक मोठे जल्लोष मुंबईमध्ये दिसून आले. संपूर्ण महाराष्ट्रात मोठी बातमी. आजचे Satyavijay News, Mallayya स्वामी.
ज्या ऐतिहासिक क्षणाची आपण वाट पाहत आहोत, मी त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो, त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं.
कोणाला रे कोणाला, अरे कोणाला रे कोणाला, भिडणार आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार, गाजणार आता गाजणार.
या दोन्ही नेत्यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा आणि या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात.
जय भवानी जय शिवाजी जय घोष हा आला तर काय घोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे. हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
तो एक गद्दार काल एक बोललाय, जय गुजरात. मग किती लाचारी करायची? म्हणजे तो पुष्पा पिक्चर पाहिल्यात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नाही साला. तसे हे गद्दार म्हणतात उठेगा नाही साला, कुछ भी बोलो उठेगा ही नाही. अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं? म्हणजे विचार मी म्हणतोय.
आणि त्यांना आज कळलं असेल की टायगर अभी जिंदा है.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.